बेघरांना घर, बेघरांना घर, कोण म्हणतं देणार नाही? घरांना घर, बेघरांना घर. देशाचं 2016 आणि 2017चं बजेट जाहीर केलं. गेल्या वर्षभरापासून या देशाचे पंतप्रधान नामदार मोदी साहेब 2 कोटी शहरी लोकांना घरं देणार म्हणून सातत्यानं जाहीर करतायत. पण या बजेटमध्ये या 2 कोटी घरांच्या संदर्भात एक ओळीचा सुद्धा उल्लेख आलेला नाही. आम्ही लोक या देशाचे मालक आहोत. 26 जानेवारी 1950 रोजी हा देश प्रजासत्ताक झाला आणि त्याच दिवशी या देशातील तमाम जनता या देशाचे मालक झाले. एक मत आणि एक माणसी एक मत याप्रमाणे आम्ही या देशाचे मालक झालो. आम्ही या देशाचे मालक आहोत, पण आम्हाला या देशामध्ये एक इंच जमीन नाही. आम्हाला एक गुंठा जमीन या देशामध्ये राहण्यासाठी मिळाली पाहिजे. सातत्यानं 8 महिने झाले हे आंदोलन करतोय. शासन दरबारी अनेक विनंत्या झालेल्या आहेत. अहमदनगर शहरातल्या 3 ठिकाणी जागा त्यांना दाखवण्यात आलेल्या आहेत. आरणगाव येथील CB सॅनिटोरियमची जागा आहे.
महिने चालवतं. नगर शहरापासून हे आंदोलन सुरू झालं आणि ते देशाच्या कानाकोपऱ्यात गेलं पाहिजे अशी आमची मागणी आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून आज 68 वर्ष झाले. देश माझा आहे, परंतु आम्हाला घरं नाही. देशामध्ये 5 कोटी लोकांना घरं नाही याची खंत आहे आम्हाला. आणि म्हणून तातडीने घरं झाले पाहिजे आणि हे घरं करण्यासाठी मोदी सरकारने देखील पुढाकार घेतलेला आहे. पंतप्रधान आवास योजना जाहीर केली, परंतु दुःख असं आहे की मोदी साहेबांनी कबूल केलं 2022 अखेरपर्यंत हे घरं देऊ आणि मोदी साहेब जे आहे 2019 अखेरपर्यंत त्यांचं सरकार बरखास्त होणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राचं सरकार देखील 2019ला बरखास्त होणार आहे. अशा वेळेला 2022ला म्हणजे खुर्ची गेल्यानंतर घरं देऊ ही लबाडी वाटते मला, कारण लाईट गेल्यानंतर पंखा चालतो हे कुणाला पटणारी गोष्ट नाही. आणि म्हणून हे घरं जर पाहिजे असेल, द्यायचे असतील तर येत्या वर्षभरामध्ये ते दिले पाहिजे अशी आमची मागणी. दुसरी गोष्ट अशी की काल परवा जे अंदाजपत्रक केंद्राने जाहीर केलं आणि त्या अंदाजपत्रकामध्ये 5 कोटी घरं देशामध्ये देतो असं मोदी सरकार म्हणतं, परंतु 1 रुपयाची देखील तरतूद केली नाही. म्हणजे याचा अर्थ ही लबाडी वाटते, ही राजकीय खेळी वाटते. म्हणून आज 68 वर्षानंतर देखील लोकांना घरं नाही आणि अजून लोकांना 10-20 वर्ष तिष्ठत ठेवायचं, गाजर दाखवायचं, या गोष्टी चालणार नाही. आणि म्हणून आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये पंतप्रधानांना भेटण्यासाठी दिल्लीला जाणार आहोत आणि आज त्याच्या अगोदर त्यांना माहीत व्हावं म्हणून या ठिकाणी नगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही मोर्चा आणलेला आहे. नगरच्या शेजारी आरणगावला 25 एकर जमीन आहे, त्यापैकी 1 एकरावर स्मशान, 5 एकर माजी कर्मचाऱ्यांसाठी आणि पण 19 एकरावर त्या ठिकाणी मोदी गुंठा पद्धतीने घरं होऊ शकतात असं आमचं म्हणणं आहे. मोदी गुंठा म्हणजे प्रत्येक कुटुंबाला 1 गुंठा दिला पाहिजे. एक भूमी गुंठा एक मोदी गुंठा, एक हमी गुंठा अशा प्रकारची आमची मागणी आहे. आमची मागणी अशी आहे, आम्ही मोदी सरकारच्या विरोधात नाही किंवा कोणाच्या सरकार कोणाच्या विरोधात नाही. आमचा मुद्दा असा की या देशातील साधन सामुग्रीवर आमचा हक्क, हितसंबंध आहे आणि म्हणून या सगळ्या लोकांना हे एक एक गुंठा जमीन मिळाली पाहिजे. त्याच्यानंतर नगरच्या पंपिंग स्टेशन शेजारी 62 एकर जमीन आहे, 62 एकर शेतकी खात्यात जमीन आहे आणि या जमिनीवर देखील घरं झाले पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि तिसरी गोष्ट जी आहे, बाळासाहेब विखेंचं विळद घाटामध्ये पद्मश्री विखे पाटील फाउंडेशन आहे आणि तो भाग विकसित झालेला आहे. त्याच्या मागच्या बाजूला 300 एकर जमीन आहे. वडगाव गुप्ताच्या हद्दीमध्ये 300 एकर जमीन आहे आणि ही 300 एकर जमीन गेले अनेक वर्ष पड आहे. ती जमीन MIDCचे लोक घ्यायच्या तयारीत नाहीये. या जमिनीवर मोदी गुंठा पद्धतीने 8,000 लोकांचे घरं झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून हे घरं व्हावेत. आणि म्हणून आमचा आग्रह आहे देशभरामध्ये बेघरांसाठी मोदी गुंठा, हमी गुंठा आणि अशा पद्धतीने घरं झाले पाहिजे. धन्यवाद.